भाकर तर मला असं वाटते खूप साऱ्या जणांची आवडती असते, कारण कळण्याची भाकर ठेचा म्हटलं म्हणजे आपल्या जुन्या पारंपरिक संस्कृतीचा आभास होतो. तर भाकर तर आवडते, पण आता हे नेहमी कळण्याच्या भाकरीचे दळण बनवतात त्यांना तर हे नवीन नाही, पण जे स्वयंपाक आता नवीनच शिकत आहे त्यांना हे जरा अवघडच वाटते, म्हणून खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे स्वागत. चला तर मग आज आपण कळण्याचे दळण कसे बनवायचे हे बघणार आहे आज मंजुषा's किचनमध्ये. तर अजून तुम्ही मंजुषा's किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मंजुषा's किचन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा मंजुषा's किचनमध्ये छान छान रेसिपीज. तर वेळ न घालवता लगेच दळण बनवूया. तर let's go. आज आपण कळण्याचे पीठ कसं तयार करायचं हे बघणार आहे. कळण्याचे पीठ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला घ्यायची आहे ज्वारी आणि उडीद घ्यायचे आहे. तर जर तुम्ही दोन किलो ज्वारी घेतली तर तुम्हाला इथे अर्धा किलो घ्यायची आहे उडीद. तर आता मी तुम्हाला मापानेच सांगते. तर आता आपल्याला जर कळण्याचं पीठ बनवायचं असेल तर तुमच्या घरातील कोणतंही तुम्ही एक भांडं घ्या. तर आता आपण बघून घेऊ. तर मी इथे ह्या भांड्याने मोजत आहे. तर हे घेतलं आहे एक माप, अजून इथे मी घेणार आहे, हे घेतलेलं आहे आता हे दुसरं, आणि अजून त्याच प्रकारे तीस तीन म्हणजे तीनदा हे माप आपल्याला घ्यायचं आहे, तीन वेळा. तर असं मोजून घ्यायचं, तीन वेळा ह्या भांड्याने मी घेतलेला आहे ज्वारी. तर एक भांडं म्हणजे एक माप आता आपल्याला इथे घ्यायचे आहे उडीद. जर तुमच्याकडे उडीद नसतील तर तुम्ही इथे जे असते आपली उडदाची डाळ जी फोत्र्यांची असते ती घ्यायची. तर इथे एक भांडं मी इथे घेतलेले आहे उडीद. तर आता इथे मी घेत आहे मेथ्या. तर थंडीचे दिवस आहे तर मेथ्या खाणे खूप पौष्टिक चांगले असते, म्हणून आपण मेथ्या घेऊ. इथे मी मेथ्या अर्धी वाटी घेतलेल्या आहे, म्हणजे आपले जे पोहे खाण्याचे जे चमचा असतो त्याच्याने जर घेतले तर चार ते पाच चमचे ह्या मेथ्या घ्यायच्या. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायच्या असतील तर टाका, पण थंडीच्या दिवसावर मेथ्या खायच्या म्हणून आम्ही तर टाकतोच. आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ, कारण जर भाकरीत मीठ व्यवस्थित असलं ना तर भाकर खा खूप अशी रुचकर स्वादिष्ट अशी लागते. गरमागरम भाकरी ठेचा खूप छान लागतो. तर आता हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आणि गिरणीमधून हे आता आपल्याला दळून आणायचं आहे. तर दळून आणल्यानंतर मस्त अशी गरमागरम भाकरी करायची आणि त्याच्यासोबत ठेचा, तोंडी लावण्यासाठी लोणचं, कांदा, खूप मस्त असा हा बेत होतो. तर तयार झालेलं आहे आपलं कळण्याचं दळण. तर भेटू आपण एका नवीन रेसिपी सोबत लवकरच, तोपर्यंत बाय.